आंतरराष्ट्रीय बासरीवादक पंडित सुदीप चट्टोपाध्याय यांनी त्यांच्या अनोख्या बासरी वादनानं कोल्हापूरवासियांची सायंकाळ मंत्रमुग्ध केली. त्यांनी सादर केलेल्या विविध रागांना श्रोत्यांनी टाळ्यांच्या गजरात प्रचंड प्रतिसाद दिला. चट्टोपाध्याय यांच्या रूपानं करवीरकरांना एका उत्तम सांगीतिक मैफिलीची मेजवानी मिळाली. यावर्षीच्या पंडित पन्नालाल घोष स्मृतिगौरव पुरस्कारानं पंडित चट्टोपाध्याय यांचा, तर 2023च्या पुरस्कारानं मिरजेच्या पंडित चंद्रकांत लेले यांचा गौरव करण्यात आला. पुढील वर्षी कोल्हापुरात बासरी महोत्सव आयोजित करण्याचा मानस डॉक्टर सचिन जगताप यांनी व्यक्त केला.
पन्नालाल घोष स्मृती समितीच्या वतीनं सांगीतिक मैफिल आणि पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम गुरुवारी सायंकाळी देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरात रंगला. कराडच्या जयवंत शुगर्स लिमिटेडचे RT Shirsat यांच्या हस्ते मिरजेचे पंडित चंद्रकांत लेले आणि कोलकात्याचे पंडित सुदीप चट्टोपाध्याय यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी डॉक्टर सचिन जगताप, श्यामला कुलकर्णी उपस्थित होते. सुरुवातीला उस्ताद झाकीर हुसेन यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पंडित घोष आणि पंडित हरिश्चंद्र कोकरे यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पुरस्कार वितरण सोहळा झाला. पंडित घोष यांची वादनशैली ही शास्त्रीय संगीतातील सर्वश्रेष्ठ शैली असल्याचं पंडित चट्टोपाध्याय यांनी सांगितलं. तर मिरजेत 30 वर्षांहून अधिक काळ पंडित घोष यांच्या नावे महोत्सव करणारे पंडित लेले यांनी संयोजक सचिन जगताप यांच्या उपक्रमाबद्दल कौतुक केलं. या कार्यक्रमात अतुल डाके, संजीव संकपाळ, अविनाश वडणगेकर, निवेदिका माधवी देशपांडे यांचा सत्कार करण्यात आला. चारुदत्त फडके यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी शिरीष बेरी, डॉक्टर सतीश पत्की, राजेंद्र हंडे, प्रकाश कुंभार, राजेंद्र आफळे, विनायक सुतार, तुषार वेळपेकर, सोहम जगताप, डॉक्टर विश्राम मेहता, तबलावादक अतुल ताडे उपस्थित होते. वैजयंती कुलकर्णी यांनी राग भटियाली सादर केला.